आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. केंद्र शासनाच्या राष्ट्रीय स्वच्छ वायू कार्यक्रमाअंतर्गत चाळीस कोटी रुपये निधीतून काम करताना महापालिका प्रशासनानं खासदारांना डावलून सत्ताधारी भाजप आमदारांनी सांगितलेली रस्त्याची कामं घेतली असा आरोप करत खासदार प्रणिती शिंदे यांनी अधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीवर तीव्र संताप व्यक्त केला. या विषयावर लोकसभेत हक्कभंग आणावा लागेल असा खणखणीत इशाराही दिला. बुधवारी खासदार प्रणिती शिंदे यांचा रुद्रावतार पाहून अधिकारी अवाक झाले. सोलापूर शहरात घडलेल्या प्रचंड पावसामुळे शहरात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेकडो घरात पाणी शिरले आणि गरिबांचा संसार उघड्यावर आला. ज्या भागात पाणी शिरले आणि लोकांचं नुकसान झाले त्या भागांची पाहणी केल्यानंतर खासदार प्रणिती शिंदे यांनी शुक्रवारी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी त्यांनी राष्ट्रीय स्वच्छ वायू कार्यक्रम योजनेअंतर्गत करण्यात येणाऱ्या कामांबद्दलची नाराजी व्यक्त केली. गेल्या दोन दिवसात पावसामुळे सोलापूर शहर जलमय झाले. याला महापालिका प्रशासनाची निष्क्रियताच कारणीभूत असल्याचा आरोप खासदार प्रणिती शिंदे यांनी केलाय. महापालिकेचे अधिकारी भाजप आमदारांचे ऐकून काम करतात याबद्दलचा संताप व्यक्त करतानाच पावसाच्या पाण्यात गोरगरिबांचे संसार वाहून गेले याला जबाबदार कोण असा सवालही उपस्थित केला. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त तैमूर मुलानी, नगर अभियंता सारिका अकुलवार, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, विनोद भोसले यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. एनकॅप ही केंद्र शासनाची योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून चाळीस कोटींचा निधी सोलापूर महापालिकेसाठी मंजूर झाला आहे. मात्र या योजनेतील विविध कामांची यादी करत असताना भाजप आमदारांच्या कामांचा समावेश करण्यात आला आहे. खासदार प्रणिती शिंदे यांनी वेळेत कामांच्या यादीचं पत्र महापालिकेला सादर करूनही त्यापैकी एकाही कामाचा समावेश या योजनेत केला नाही. यावरून प्रणिती शिंदे चांगल्याच भडकल्या.
आक्रमक झाले होतात तर ते एकवीस ऑगस्टला तुम्ही अ, आयुक्तांना भेटलेलं होतात, पत्र दिलेलं होतं. त्यानंतर लगेच चोवीस आणि पंचवीस तारखेला टेंडर निघतात. सलग दोन तीन दिवस सुट्टी असताना हे टेंडर कसे काय निघतात आणि तुमच्या शिफारशीची का याच्यामध्ये सहभाग केला गेला नाही असं वाटतं?
का महत्त्वाची गोष्ट म्हणजे काल आणि परवा जी सोलापुरात अतिवृष्टी झाली आणि लोकांना दिशाभूल करण्यात आलं, लोकांची दिशाभूल करून लोकांना सांगण्यात आलं की एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस कधीच सोलापुरात पडला नव्हता. ही चुकीची माहिती एकतर आयुक्तांनी आपल्या समोर आणली, महापालिकेने आपल्या समोर आणली. दुसरी चुक चुकीची माहिती जी आयुक्तांनी समोर आणली की हे नॅशनल हायवेच्या काही चुकांमुळे आहे की एवढे त्या ठिकाणी त्या ठिकाणी फ्लडिंग झालं. ही साफ चुकीची माहिती आयुक्तांनी रेकॉर्डवर आणली आहे. आपण एवढे वर्ष बघतो सोलापुरात पहिल्यांदाच एवढा पाऊस पडला असा नाही आहे. सोलापुरात ह्या पद्धतीचा पाऊस अनेकदा पडलाय, पण एवढी वाईट परिस्थिती कधीच उद्भवली नव्हती. काही ठराविक लो लाईंग एरियाज असतात, शास्त्रीनगर असतात, तो त्या त्या तो परिसर असतो, तिथे तिथे कुमार चौक असेल तिथे पाणी तुंबतं, बाकी कुठूनही कंप्लेंट होत नाही. जेव्हा आपण होतो, आम्ही होतो महापालिकेत, तेव्हा हे सगळं त्याचा निचरा झाला आणि आज तिथे त्या भागात तुम्हाला पाणी तुंबताना दिसलं नाही. जेव्हा सोलापुरात एक पर्टिक्युलर एम एमच्या वर पाणी जात येत पडतं तेव्हा तिथे पहिला रिझल्ट आपल्याला तिथे पहिले तुंबलेलं दिसून येतं. ह्या वेळेस तिथून एकही तक्रार आली नाही. उलट शेळगी परिसर, मित्रनगर परिसर, त्या हद्दवाढ भाग जो आहे, ब्रह्मदेव नगर असेल, सैफुल असेल, तिथे आपल्याला पाणी मोठ्या प्रमाणात तुंबलं तुम तुंबताना दिसलं. महत्वाची गोष्ट म्हणजे जिकडे अमृतची कामं, अमृतची कामं म्हणजे ड्रेनेज, अमृत योजना ही महाराष्ट्र शासनाकडून मोठी योजना, ड्रेनेजची कामांसाठी पैसे मिळालेले. जिथे अमृतची कामं झाली आहेत, म्हणजे जिथे झालंच नव्हतं पाहिजे, जिथे ड्रेनेजचं पाणी बाहेर निघ पावसाचं पाणी बाहेर निघायला पाहिजे होतं, तिथेच आपल्याला हा हे पाणी तुंबताना दिसतंय. रस्तेवर, घरं खाली, घरांमध्ये इथपर्यंत पाणी गेलंय लोकांच्या, त्या त्या सगळ्या परिसरात आतापर्यंत पाणी आहे, जेसीबी पोचलं नाहीये. म्हणजे तुम्ही बघताय लेवल ऑफ करप्शन, कुठून कुठे करप्शन येत आहे. अमृतची कामं झाली आहेत, तिकडे पाणी तुंबतंय, अजूनही जेसीबी लोकांच्या घरी पोचले नाही आहेत. एवढा रेन त्या ठिकाणी पाऊस पडलाच नाही आहे, जो दरवर्षी पडतो तेवढाच प्रमाण तेवढाच प्रमाणात पड पडलाय. पण मागच्या दोन तीन वर्षात महापालिकेमध्ये इलेक्शन झाले नाही आहेत, प्रशासकांनी सगळं हातात घेतलंय, अधिकाऱ्यांनी सगळा कारभार हातात घेतलाय. लोकप्रतिनिधी नसल्यामुळे, एक प्रकारचा दबाव नसल्यामुळे हे सत्ताधारी पक्ष सत्ताधारी पक्ष आणि अधिकाऱ्यांमध्ये मिलीभगत असल्या कारण आज सोलापूर शहरामध्ये ही अवस्था आज आपल्याला दिसून येते. तुम्हाला आठवत असेल दोन वर्षाखाली जेव्हा कुमार चौक तुंबलेला तेव्हा मी स्वतः त्या ठिकाणी गेली होती आणि मी ठिकठिकाणी जाते, काडादी चाळीत हा विषय होता. आज तुम्हाला ते होता दिसत नाही, कारण का तातडीने आम्ही ते काम हातात घेतो. आज इकडे फक्त फोटो सेशन केले जातात, आज इकडे जणू काय पालकमंत्री फक्त शहरासाठी आहेत असं. अतिवृष्टी गावात पण झाली आहे, गावात पण अतिवृष्टी झाली, तिथे नाही गेलेले आपल्याला दिसत आहे. आणि सत्ताधारी पक्ष आणि अधिकाऱ्यांमध्ये एक प्रकारचं खूप मोठं रॅकेट दिसून येत आहे आणि भोगावं सर्वसामान्य सोलापूरकरांना लागतंय. आणि आता ठीक आहे, तुम्ही म्हणता ना पाणी आहे, एवढं पाणी जास्त प्रमाणात पाऊस पडलाय, ठीक आहे, जास्त प्रमाणात पाऊस पडलाय तर रोज पाणी द्या, रोज पाणी द्या. आता ह्याच्यानंतर पाऊस थांबल्यानंतर तुम्हाला एका नळातून पिण्याच्या पाण्यामध्ये आळ्या आलेल्या पण दिसणार आहे, दूषित पाणी पण तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. मी तुम्हाला लिहून देते. दुसरी गोष्ट एनकॅप. एनकॅप हा केंद्र शासनाचा निधी असतो. सगळ्या लोकप्रतिनिधींना अक्रॉस पार्टी लाईन्स, तिकडे भेदभाव करायचा नसतो, सगळ्या लोकप्रति लोकप्रतिनिधींना ते विचारधीन घेऊन आमची यादी मागून मगच एनकॅपचं टेंडर प्रक्रिया झाली पाहिजे. इकडे काय दिसून येत आहे, माझं पत्र एकवीस जुलैला आयुक्तांकडे जातं.
त्याच्यानंतर फोन जातो की माझी कामं का घेतली गेली, आणि माझी म्हणजे माझी वैयक्तिक कामं नाही आहेत, पूर्ण सोलापूर शहरामध्ये सुचवलेली रस्त्याची कामं आहेत, सुशोभीकरणाची कामं आहेत, ड्रेनेजची कामं आहेत, जी आमच्या सगळे नगरसेवकांकडून घेऊन कंपाईल केलेली यादी एकवीस जुलैला आयुक्तांच्या कार्यालयात पोचते. त्याचे इन्व्हर्ट पण साधा कॉर्पोरेशननी आम्हाला दिलं नाही आहे. मी आयुक्तांना सांगते की आमची कामं दिलेली सुचवलेली घेतली गेली नाही आहेत, त्याच्यावर पण काही केलं गेलं नाही. चार दिवसांनी घाई गडबडीत शनिवार रविवार असताना सुद्धा टेंडर प्रक्रिया पार पाडली. मुद्दामून आमची कामं डावलली गेली. आता रेकॉर्डवर येऊन आयुक्त म्हणतात की आम्ही जर घेतलेली कामं कट केली तर आम्ही अडचणीत येऊ. म्हणजे हा क्लिअर कट आरोप आहे भाजप आणि सत्ताधारीवर की हे प्रेशरनी ही कामं करण्यात आली आहे. आणि ठीक आहे, तुम्ही तुमची लिस्ट द्या, पण सांगण्यात आले की खासदारांनी जर यादी दिली तर त्याच्या त्याच्या त्याच्यावर लक्ष देऊ नका आणि ती एक पण काम घेऊ नका. हे सरासर आज दिसून येत आहे. सोलापूरकरांचा केलेला हा अपमान आहे. आणि फक्त महापालिकेमध्ये जेव्हा लोकप्रतिनिधी नसतात आणि फक्त अधिकाऱ्यांवर सगळं दिलं जातं तेव्हा काय होतं, पूर्ण सिस्टीम कोलॅप्स होते आणि भोगावं सर्वसामान्य सोलापूरकरांना लागतं, हे दिसून येतं. एवढे वर्ष आम्ही पण सत्ता बघितली, पण एवढं गलिच्छ आणि एवढं खालच्या पातळीचं राजकारण हे कधीच झालून झालं नव्हतं. एक नवीन लो ज्याला म्हणतात ते भाजपकडून आणि सत्ताधाऱ्यांकडून आपल्याला होताना दिसतंय. हा आमचा आरोप आहे. आणि आयुक्तांना आज आम्ही सांगितलंय, जोपर्यंत एनकॅपची ती लिस्ट तुम्ही रिवाईज करत नाही, जोपर्यंत आम्ही दिलेली सोलापूरकरांसाठी रस्त्याची कामं असतील, इतर कामं असतील, जोपर्यंत तुम्ही घेत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. त्यांनी शब्द दिलाय की मंगळवारपर्यंत रिवाईज लिस्ट करून आम्ही दिलेली सगळी कामं ते घेतील आणि आम्हाला कळवतील.
अधिकारी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.